जय maharashtra. मी Nakul Achrekar, मनसे रस्ते आस्थापना प्रभाग संघटक मुलुंड टीवॉर्डमधून. तर आज आपण आहोत शास्त्रीनगर या ठिकाणी मुलुंड वेस्टमध्ये. आपण इकडे हा गतिरोधक बघू शकता, स्पीड ब्रेकर. तर ह्या स्पीड ब्रेकर एकतर हा जो आहे तो व्यवस्थित स्थितीमध्ये पण नाही आहे, म्हणजे हा गतिरोधक असा वाटत पण नाही, कारण याच्यावर पांढरा पट्टा पण नाही आहे, इकडे फलक पण नाही लावलाय, सूचना फलक जो असतो की गतिरोधक बाबा इकडे पुढे एवढ्या अंतरावर आहे, असा कुठलाही फलक नाही आहे. रोज इकडे स्थानिकांचा सर्व एकच काही मागणी इकडे की या ठिकाणी रोज इकडे काही ना काही अपघात होत असतात, दुचाकीवाले म्हणजे रिक्षावाले म्हणजे, कारण एवढ्या वेगाने इकडे गाड्या येतात आणि अचानक यांना इकडे गतिरोधक दिसतो, त्याच्यामुळे अचानक ब्रेक लागतो आणि त्यांचा इकडे अपघात होतो. तर काही दिवसांपूर्वी आपण हे यांचा पत्रव्यवहार पण केला होता, म्हणजे दिनांक 13 ऑगस्टला हा पत्रव्यवहार पण केला होता आणि याच्यामध्ये आपण यांना अधिकाऱ्यांना फोटो सहित टाकलं होतं की याच्यामध्ये आपल्याला काय तक्रार होती ती. पण आज 21 सप्टेंबर म्हणजे जवळजवळ 2 महिने झाले तरी ह्याच्यावरती अद्यापही कुठलीही कारवाई झालेली नाही किंवा मला या पत्राचा संबंधित अधिकाऱ्याकडून कुठलंही उत्तर सुद्धा आलेलं नाहीये. तर अशा या आपल्या प्रशासनाचा भोंगळ कारभार होतोय आणि इथली जी परिस्थिती आहे ते आपले जे स्थानिक आहेत शैलेंद्र विश्वकर्मा यांच्याकडून आपण जाणून घेऊया की इकडे काय होत आहे ते यांचं सांगा.
जय maharashtra. मी इकडेचा रहिवासी आहे आणि याच्यात तुम्ही बघता की कॅमेरामध्ये की कसं ते ब्रेकर आहे, ते त्याचा पण साईन नाही, काय पण नाही, ते व्यवस्थित स्थितीमध्ये पण नाही. दरवेळा दररोजी ते माणसात पडून जातो, गाडी स्किट होते आणि ऍक्सिडेंट होता दरवेळी. ओके. आणि आम्ही रिक्वेस्ट टाकलं होतं पण काय पण ऍक्शन नाही झाला, काय पण नाही असतो. पण आता साईन बोर्ड पण नाही. पण आमचा बस एकच विनंती आहे की लवकरात लवकर ऍक्शन घ्या आणि ते व्यवस्थित करून ते साईन बोर्ड टाका, कारण ते घटना वगैरे सर आम्ही अवॉइड करू शकतो. धन्यवाद.
तर व्हिडिओ बनवण्याचं तात्पर्य हे एवढंच आहे की म्हणजे लोकांच्या तक्रारी येतात, आपण त्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी संबंधित महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करतो, परंतु पत्रव्यवहार करून सुद्धा यांची ही कामं होत नाहीयेत. मग आम्हाला काय टाइमपाससाठी आम्ही पत्रव्यवहार करतोय का तिकडे, की आमचा वेळ जात नाहीये, का आम्हाला स्टेशनरी पण अपुरी पडते म्हणून आम्ही पत्रव्यवहार करतोय का? आता ह्यांना अधिकाऱ्यांना आपण डायरेक्ट जाऊन भेटलं तर त्यांचं असं म्हणणं असतं की तुम्ही आम्हाला येऊन सांगा, आम्ही त्याकडे लक्ष देतो. अरे मग येऊन सांगण्यापेक्षा आम्ही तुम्हाला पत्रव्यवहार करतोय तर त्याची काहीतरी दखल घ्या ना तुम्ही लोक. त्याच्यावरती एकही कुठल्या पत्रव्यवहारावरती दखल होत नाही किंवा त्यांच्याकडून कुठल्याही उत्तराची अपेक्षाच आम्ही सोडून दिलेली आहे आता. आणि आजच्या तारखेपर्यंत जवळजवळ 60 पत्रव्यवहार केलेत, क्वचित कुठल्या तरी पत्रावरती आम्हाला उत्तर प्राप्त झालं असेल. तर असा हा महानगरपालिकेचा इकडचा भोंगळ कारभार चालू आहे आणि हे कुठल्या नियमावलीमध्ये राहून इकडे दुचाकी म्हणजे ह्या गतिरोधक तयार करण्यात आलेला आहे, पहिलं हे मला म्हणजे समजत नाहीये इकडे. आणि अशा प्रकारे मुलुंडमध्ये अनेक ठिकाणी असे गतिरोधक आहेत, म्हणजे जिकडे जे गतिरोधक पण दिसत नाहीत बरोबर, आणि लोकांच्या ह्यामुळे अनेक असं अपघातांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं हीच मी विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra.